मी कायर येथील एक सातवाहनकालीन जे स्थळ आहे इथे उभा आहे आणि या ठिकाणी चारही बाजूनी परकोट केलेला आहे दगडांचा आणि मातीचा आणि मध्ये एक वस्ती आहे. अगदी कायरचा जो जो जुना जो बाजार होता, मार्केट खूप प्राचीन, त्याच ठिकाणी हे परकोट आहे. अगदी नदीला लागून असलेला हे परकोट आहे आणि अतिशय सुंदर हा भूभाग आपल्याला आणि ऐतिहासिक पाहायला मिळतो. जवळजवळ 3000 वर्षापासून तर जवळजवळ 1000 वर्षापर्यंत इथे लोक राहत होते आणि या सातवाहनकालीन हे स्थळ आहे. पण त्यानंतरच्या काळात पण कदाचित लोक इथे राहत असावेत. अशा प्रकारचं एक सुंदर स्थळ इथे आढळलेलं आहे. मी इथे आता सर्वेक्षण करीत आहे. यापूर्वी पण 10 वर्षापूर्वी पण एकदा मी इथे आलेलो होतो आणि पुनश्च हे स्थळ आहे, याचं सर्वेक्षण आता पुरातत्व विभागाने पण करण्याची गरज आहे असं मला वाटतं.